संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर विरोधकांकडून सातत्यानं धनंजय मुंडे यांना टार्गेट करण्यात येत आहे. त्यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी विरोधकांकडून केली जाते. अशातच धनंजय मुंडेंचा राजीनामा आधीच घेतला गेलाय असा दावा करुणा मुंडे यांनी केला. त्यामुळे राजकीय वर्तुळात आता विविध चर्चांनाही उधाण आलंय. पण तुम्हाला कधी असा प्रश्न पडलाय का की विरोधी पक्षाचं ठीक आहे पण मित्रपक्ष असणाऱ्या भाजपच्याच आमदाराकडून म्हणजे सुरेश धस यांच्याकडून मुंडेंवर हल्लाबोल का होत असेल? फडणवीस धसांना पुढे करत असतील अशा चर्चा तर माध्यमांमध्ये होतातच आहेत, पण त्यांच्याशिवाय पडद्यामागून कोणीतरी डाव टाकत असेल का? महायुतीमधून शिंदेंना साईडलाईन करण्यात तर भाजप मागे पुढे पाहत नाही हे दिसतच आहे. पण आता अजितदादांचा पक्ष संपवण्यासाठीच भाजप शरद पवार यांची मदत घेऊन काहीतरी नवीन चाल खेळत असेल का? याच प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. राजकारणात एकाच ताटात जेवणारे लोक एकमेकांवर कधी उलटतील त्याचा काही भरोसा नसतो. हीच सध्याची वस्तुस्थिती सुद्धा आहे. आणि त्याचं उदाहरण म्हणजे जे काही गेल्या 2 ते 3 वर्षांमध्ये पक्ष फुटतायत, एकेकाळी पक्षाचे निष्ठावंत नेते अशी ओळख असणारे नेतेच पलटले आणि पक्षांतर करून विरोधी पक्षात सामील झाले. हे आत्ता सांगण्याचं कारण काय, तर धनंजय मुंडेंचं राजकारण संपवण्यासाठी पण असंच काहीतरी होताना दिसतंय. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर विरोधी पक्ष आणि मित्र पक्ष दोन्हीकडून मुंडेंना टार्गेट केलं जात असल्याचं दिसतंय. तसं तर धनंजय मुंडेंचा थेट संबंध संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाशी येत नाहीच, पण मुंडेंचा अतिशय जवळचा किंबहुना मुंडेंचा उजवा हात म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वाल्मिक कराडमुळे मुंडे या प्रकरणात ओवले गेलेत. आणि याच संधीचं सोनं करण्याची संधी मिळाली महाराष्ट्राचे चाणक्य म्हटलं जाणाऱ्या शरद पवार यांना. कारण शरद पवारांशी धनंजय मुंडेंनी विश्वासघात केला आणि उगाच त्यांच्याबद्दल व्यक्तिगत हल्ले केले असं पवारांचं म्हणणं आहे. अडचणीच्या काळात पवारांनी मुंडेंना वेळोवेळी मदत केली आहे. नैतिक अनैतिक अशा दोन्ही प्रकरणातून शरद पवारांनी धनंजय मुंडेंना बाहेर काढलंय असं देखील याआधी पवारांनी एका मुलाखतीत म्हटलं होतं. खरं तर कोणाचा काटा कधी, कुठे आणि कसा काढायचा हे शरद पवारांना चांगलं जमतं आणि हे अवघ्या महाराष्ट्राला माहिती आहे. आणि शरद पवारांच्या विरोधात जो जाईल त्याला डॅमेज करण्याची संधी शरद पवारांकडे नेहमीच चालून येत असते हेही आपण पाहिले. आणि आजपर्यंतचा इतिहास आहे की याआधी ज्यांनी ज्यांनी पवारांसोबत डाव खेळण्याचा प्रयत्न केलाय त्या सर्वांनाच शरद पवारांनी चांगलीच अद्दल घडवली आहे. आणि असंच काहीसं आत्ता देखील पवारांनी केलं. संधीचं सोनं करण्यासाठी बरोबर शरद पवारांनी सुप्रिया सुळेंना परळीला पाठवलं हे आपल्याला माहिती आहे. अर्थात मुंडेंचा गेम करण्याची तयारी खऱ्या अर्थानं पवारांनी आता सुरू केली आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि वस्तुस्थिती आहे की पवार जर मुंडेंना संकटातून बाहेर काढू शकतात तर त्यांना संकटात देखील टाकू शकतात. शरद पवार हे अजित पवारांचे काका हे तर आपल्याला माहितीच आहे आणि शरद पवार यांना मागे पाडून अजित दादांनी पक्ष फोडला हेही आपल्याला माहिती आहे. त्यामुळे आता शरद पवार देखील अजित दादांचा पक्ष विस्कळीत करण्यासाठी मागे पुढे पाहणार नाहीत आणि म्हणूनच फडणवीसांना गुप्त पाठिंबा देत सुरेश धस यांना पुढे करून शरद पवार काहीतरी खेळ नक्की खेळत असतील अशा चर्चा होत आहेत.
कारण बघा ना, सुरेश धस हे धनंजय मुंडेंच्या मागे एवढे हात धुवून का लागलेत? धसांना पुढे करून मुंडेंच्या राजीनाम्याची दोरी ओढण्यासाठी त्यांना शरद पवारच मदत करत असतील का, असा प्रश्न आता उपस्थित होतोय. कारण एवढं उघडपणे धनंजय मुंडेंवर आरोप करणं ही वाटते तेवढी सोपी गोष्ट नक्कीच नाहीये. काहीतरी मोठं पाठबळ असल्याशिवाय सुरेश धस एवढं मोठं धाडस करणार नाहीत अशी देखील चर्चा आता सुरू झाली आहे. त्यामुळे या प्रकरणात शरद पवार आणि देवेंद्र फडणवीसच मुंडेंचा करेक्ट कार्यक्रम करत अजितदादांना महायुतीतून बाद करण्याचा प्रयत्न करत असल्याची चर्चा आता ऐकायला मिळतेय. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? मुंडेंचं राजकारण संपवण्यासाठी शरद पवार अंतर्गत खेळी खेळत असतील का? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि TOD मराठीला सबस्क्राईब करा.